नमस्कार, pallavis marathi recipeमध्ये स्वागत आहे. आणि थंबनेलवरून तुम्हाला कळालंच असेल की आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत नारळाचं केसर काढण्यापासून ते नारळ न खवता कसा खिसायचा इथपर्यंत. आता गणपती बाप्पा आल्यावरती आपण मोदक करतो, खीर करतो, त्यावेळी आपली धावपळच धावपळ होते. आता तुमचा वेळही वाचेल, धावपळही कमी होईल आणि कमी श्रमामध्ये तुमची सर्व कामे होतील. चला पाहू. सर्वप्रथम आपण पाहणार आहोत नारळाचं केसर कसं काढायचं. आता जर घरी मशीन असेल तर तुम्ही पटकन केसर काढू शकता, पण मशीन नसेल त्यावेळी केसर काढणं अतिशय कठीण जातं. लेडीजला तर अजिबात आपल्याला हे केसर काढता येत नाही लवकर. पटकन केसर कसं काढायचं त्यासाठी काय करायचं, असा हा जो नारळ आहे ना तो घ्यायचा आणि एक मोठं भांडं घ्यायचं, त्यामध्ये पाणी अगदी नॉर्मल पाणी आहे, थंड पाणी आहे आपलं, त्यामध्ये हा नारळ 1-2 मिनटं बुडवून ठेवायचा. नळाखाली जरी तुम्ही धरला तरी चालेल किंवा अशा प्रकारे बुडवून 1-2 मिनटं ठेवला तरी चालेल. अशा प्रकारे थोडासा नारळ भिजवून घ्यायचा, ओला करायचा. वाळलेल्या नारळापेक्षा ओला नारळ पटकन निघतो, त्यामुळे आपण हा नारळ 1-2 मिनटं भिजवून घेतलेला आहे. आता हा भिजलेला नारळ एका प्लेटमध्ये आपण ठेवणार आहोत, कारण याचे जे केसार आहे ते घरभर होऊ नये, उडू नये, त्यासाठी एका प्लेटमध्ये हा नारळ ठेवायचा. आता काय करायचं, अशा प्रकारे तुम्ही चम्मच एक घेऊ शकता, कठीण चम्मच घ्यायचा मात्र मोडणार नाही असा, किंवा अशा प्रकारे मार्तूल जरी घेतलं तरी चालेल. थोडंसं आतल्या बाजूला घुसवून घ्यायचं. पाहू शकता सर्व बाजूने मी टोची मारून घेतलेले आहेत, आतल्या बाजूला घुसवून घेतलेले आहेत. आता आपण केसर याचं काढायचं. सर्वप्रथम जे ओलं केसर आहे ना ते निघलं ना की आतील केसर आहे ते पटकन निघलं जातं. अशा प्रकारे जे वरचं ओलं केसर आपण काढून घ्यायचं. पाहू शकता पटकन आपलं हे केसार निघतं, अजिबात आपला वेळ इथे वाया जात नाही, पटकन आपलं केसार हे निघलं जातं. पहा जे ओलं केसार आहे ना ते पटकन निघतं, त्यामुळे 1-2 मिनटं भिजवून ठेवायचा. पहा नारळ आपला पटकन असा केसार काढून घेतलेला आहे. आणि याचं जे केसराचं निघलेलं आहे ते अजिबात उडत नाही, कारण ओला असल्यामुळे तिथंच थांबतं, अजिबात घरभर होत नाही. हा जो नारळ आहे तो भरपूर कठीण आहे. आता आपण हा नारळ काय करणार आहोत, डायरेक्ट फोडणार नाही, तरी ते फोडला तरी तुम्ही चालेल, किंवा अशा प्रकारे कुकरमध्ये ठेवायचा. थोडंसं कुकरमध्ये पाणी घालायचं.
अगदीच जास्त नाही घालायचं, थोडं पाणी घातलं, एक पेलाभर घातलं तरी चालेल. यामध्ये प्लेट ठेवायची किंवा वाटी ठेवायची आणि अशा प्रकारे हा नारळ आहे तो त्यामध्ये ठेवायचा आणि थोडंसं मीठ टाकायचं. आणि इथे आपण 2 शिट्ट्या करून घेणार आहोत. अगदी कठीण नारळ आहे म्हणून आपण 2 शिट्ट्या करणार आहोत. तुमचा लहान नारळ असेल किंवा त्याचं आवरण जर पातळ असेल तर तुम्ही 1 शिट्टी किंवा पाणी थोडंसं गरम होईस तोपर्यंत जरी ठेवलं तरी चालेल. इथे तुम्ही म्हणाल ह्याचा स्फोट होईल, हे होईल, ते होईल, काही होत नाही, कारण नारळच आपला एवढा कठीण आहे, किती जरी मारलं तरी तो फुटणारच नाही. अशा प्रकारे कठीण नारळ असल्यामुळे इथे स्फोट होत नाही. थंड झाल्यानंतर आता आपण हा नारळ एका प्लेटमध्ये काढून घ्यायचा आणि थोडासा अशा प्रकारे ठोकून घ्यायचा, जेणेकरून आतील जे खोबरं आहे ते कवचापासून सेपरेट होईल. आता आपण हा नारळ फोडून घेणार आहोत. इथे तुम्ही फोडलेला नारळ जरी ठेवला तरी चालेल, अगदीच 2 शिट्ट्या द्यायची काही गरज नाही. फोडलेला नारळ जर ठेवला तर फक्त 1 शिट्टी दिली तरी चालेल. आता हा नारळ फोडून आपण यातील पाणी काढत आहोत. आता इथे नारळ जो आहे तो अजिबात आतून शिजलेला नाही आहे, तसा आपला हा नारळ आहे, आहे तशी चव राहते, अजिबात याची चव चेंज होत नाही. जरूर करून पहा तुम्ही ही ट्रिक. आणि अशा प्रकारे नारळ फोडून घेऊन आपण चम्मचने थोडंसं आपण हे कवच आहे ते असं सेपरेट करून घ्यायचं. पहा अगदी अलगद आपलं हे नारळातलं खोबरं आहे ते सेपरेट होतं पहा. आणि जे आवरण आहे ते पण त्याच्यातलं थोडं थोडं निघलेलं आहे. असा हा आपलं खोबरं निघलेलं आहे. स्वच्छ धुवून घ्यायचं. पहा अजिबात गडबड होत नाही आणि जास्त वेळही लागत नाही. 1-2 शिट्ट्या दिल्या की आपलं काम अगदी सोपं होतं. आता आपण न खवता याचा किस कसा तयार करायचा त्यासाठी आता हा नारळ आहे तो आपण कट करून घेणार आहोत. कट करताना छोटे पीस करायचे, जास्त मोठे करायचे नाही, नाहीतर मिक्सरच्या भांड्यामध्ये मोठे पीस लवकर बारीक होत नाहीत. अशा प्रकारे पातळ आणि लहान पीस करायचे. तुम्हाला जेवढं किस पाहिजे आहे तेवढं खोबरं अशा प्रकारे कट करून घ्यायचं. मिक्सरचं घेताना लहान भांडं घ्यायचं, मोठं भांडं घ्यायचं नाही. लहान भांड्यामध्ये छान बारीक किस होतो, त्यासाठी लहान भांडं घ्यायचं आणि ह्यामध्ये हे कट केलेलं खोबरं घालायचं. आणि मिक्सर लावताना बंद चालू बंद चालू अशा प्रकारे लावायचा. पहा अगदी खवल्यासारखं आपलं हे किस तयार झालेलं आहे. जर तुम्ही फास्ट मिक्सर लावला तर अगदीच हे बारीक होईल पावडरसारखं. तसं न करता बंद चालू बंद चालूमध्ये मिक्सर लावायचा आणि अशा प्रकारे पहा खवल्याप्रमाणे आपले हे किस तयार होतो. अजिबात बारीक असे पावडर तयार झालेली नाही. पहा अशा प्रकारे आपण पटकन खीस तयार करू शकतो.
जर तुम्हाला ह्या सर्व टिप्स आवडल्या असतील तर आपल्या पल्लवीज मराठी रेसिपीला जरूर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ तुम्हाला माझे पाहता येतील. लाईक करा, कमेंट करा आणि जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.